KATHAPRAVAH शिवानंद महाराज शास्त्रीजी.
कित्येक आपण बघतो सज्जन हो, एका आईच्या पोटी जन्माला आलेले दोन मुलं असतात. ईदभर बांधासाठी ईदभर बांधासाठी तिथे एक काकरी जास्त शिल्लक लागन आणि त्याच्यातून आम्हाला माल जरा जास्त मिळेल म्हणून त्या ईदभर बांधासाठी आज जर आपण पाहिलं कोर्टामध्ये तर हजारो भांडणं पेंडिंग मध्ये असतील. हजारो भांडणं पेंडिंग मध्ये. सख्खे भाऊ भाऊ एका आईच्या पोटी जन्म घेतलेले दोन भाऊ एकमेकाच्या विरोधात उभे राहतात, कोर्टामध्ये जातात आणि वर्ष वर्ष भांडणं लढत राहतात. त्या भांडणाच्या लढण्या लढण्यामध्ये आयुष्यभर जेवढी कमव कमाई करतो, सगळ्या रानात आपण जेवढं कमवतो ना त्याच्यापेक्षा दुप्पट त्या कोर्टात घालावं लागते. मग कशासाठी ईदभर बांधण्याचा बांधासाठी भांडतोय आपण? याचं काय कारण आहे? तर याचं कारण फक्त एकच आहे, प्रत्येकाला वाटतं मी श्रीमंत झालो पाहिजे, मी गावात नंबर एक माझा आला पाहिजे. ही स्पर्धा जी आहे ना, ही स्पर्धा माणसाला सख्ख नातं तोडायला कारणीभूत ठरते. गरजेपुरतं मिळालं ना त्याच्यात नक्की समाधान असावं सज्जन हो. जास्तची जी लालच आहे ती मात्र माणसाला नीट जगू देत नाही. पहा, ऐका, एक प्रसंग सांगेल तुम्हाला. दोघ जण भाऊ होते. सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळी सकाळी दोघ जण भाऊ राधेश्यामजी शेतामध्ये नांगर धरायला गेले. सकाळी पहाटची वेळ होती. पहाट पासून नांगरी सुरू झाली. दुपारची वेळ झाली. मध्य मध्यावरती सूर्य आलाय. दोघालाही भूक लागली आहे. सकाळपासून नांगरी धरायला शेतात माझे पोरं गेलेत म्हणून त्यांची म्हातारी असणारी आई तिनं भाकरी बनवल्या, भाजीची कॅन हातामध्ये घेतली आणि डोक्यावर भाकरीचं गाठोडं घेऊन पोरांच्या भाकरीची व्यवस्था करण्यासाठी ती म्हातारी माई घरून निघाली. सज्जन हो, इकडे दुपारची वेळ झाली आहे. छोटा भाऊ होता. छोटा भाऊ म्हणू लागला मोठ्याला, म्हणतोय दादा पोटाला फार भूक लागली रे दादा, आता आपण नांगरी सोडून देऊ. मोठा म्हणतो बाळ्या जरा थांब म्हणे, आता एवढं शेवटचं तास आपण कडीला लावू आणि नांगर सोडून देऊ. तेवढ्यात सज्जन हो नांगर मध्य मध्यावर आला, सेंटरला आला, शेवटचा तास आहे. तेवढ्यात अचानक तो नांगराचा फाळ खाली कशाला तरी अडकला. त्या मोठ्या भावाला वाटलं नक्की नांगराचा फाळ खाली झाडाच्या मुळीला अडकला असेल. त्यांनी बारक्याला सांगितलं, म्हणे बाळू जा, बांधावरती बाबळीच्या झाडाखाली कुऱ्हाड ठेवलेली आहे, ती कुऱ्हाड घेऊन ये, तोपर्यंत मी मुळी उघडी करून ठेवतो.
माती उकरायला लागला तो. माती उकरत असताना अचानक त्याला समोर मुळी नव्हती दिसली, तर तिथं जो नांगर अडकला होता, सोन्याच्या मोहरांनी भरलेल्या एका सोन्याच्या हंड्याला तो नांगर अडकला होता. आणि तो हंडा त्यानं पाहिला आणि त्याच्या मनात काळं पांढरं आलं. पहा, मनात काळं पांढरं आलं. त्यानं विचार केला, हा हंडा जर मला एकट्याला भेटला तर मी किती श्रीमंत होईल. त्याने लगेच थोडीशी माती त्याच्यावर टाकली, झाकापाकी केली. तिकडून तो छोटा भाऊ कुऱ्हाड घेऊन आला. दादा हे घे कुऱ्हाड म्हणे. मोठ्यानं आपल्या हातात कुऱ्हाड घेतली आणि त्या बारक्या भावाला म्हणला, बाळू तू माती उकर, मी मुळी तोडतो. तो बाळू छोटा भाऊ खाली मान घालून माती उकरायला लागला. काष्टे महाराज, तेवढ्यात मोठ्यानं हातात कुऱ्हाड घेतली आणि त्याच्या मानेमध्ये टाकली. सख्या भावाच्या छोट्या भावाचा हो धड शिर धडा वेगळं केलं. रक्ताच्या थारोळ्यामध्ये तो सक्का भाऊ पाडला, हंडा त्यानं वर बाजूला काढलाय. तेवढ्यात ती म्हातारी झालेली माय आपले पोरं सकाळपासून नांगरी धरायला गेलेत म्हणून डोक्यावर भाकरीचं गाठोडं घेऊन रानामध्ये आली. नांगरटी तुडवत तुडवत ती म्हातारी माय आली. आणि राधेश्यामजी, ती म्हातारी माय जशी आली जवळ आणि पाहिल्याबरोबर त्या म्हातारीनं पाहिलं, सज्जन हो, आपल्या पोटचा गोळा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला ज्या वेळेला त्या म्हाताऱ्या आईनं पाहिला ना सज्जन हो, त्यावेळेला तिच्या अंतकरणामध्ये घालमेल झाली. म्हातारी आई रडायला लागली, जोर जोरानं छाती बडवायला लागली, धाय मोकलून ती म्हातारी रडते. एकीकडं पाहिलं तर आपल्या छोट्या पोराचं प्रेत पडलेलं आहे आणि एका बाजूला मोठा मुलगा आणि त्याच्या बाजूला तो सोन्याच्या मोहराने भरलेला हंडा आहे. त्या म्हाताऱ्या आईला अतिशय दुःख झालं. त्या आईच्या डोळ्यातून गळगळ पाणी येऊ लागलं आणि ती म्हातारी माय त्या मोठ्या पोराकडे पाहून म्हणते, अरे चांडाळा, कपटी कुटीला पाषाण हृदयाच्या, या सोन्याच्या हंड्यापायी माझ्या काळजाच्या तुकड्याचा घात केलास रे. या धनासाठी माझ्या लेकराला मारलंस, नाही पचू देणार तुला हे धन. आत्ताच्या आत्ता जाते गावात, पोलीस स्टेशन मध्ये जाते आणि तुला जेल बंद करून टाकलं. म्हातारी माय माघारी फिरली सज्जन हो पोलीसला सांगण्यासाठी. तेवढ्यात यानं ज्या भावाला कुऱ्हाडीनं मारलं होतं तीच कुऱ्हाड हातात घेतली, पळत आला आणि जन्म देणाऱ्या जिने नऊ महिने नऊ दिवस पोटात साठवलं त्या आईच्या मानेवर त्यानं कुऱ्हाडीचे वार केले आणि आईला सुद्धा जागेवर संपवून टाकलं.
आता मात्र सगळा अडसर नष्ट झाला. मनात विचार करू लागला, कधी एकदाची रात्र होते आणि कधी हा सोन्याचा हंडा घेऊन मी गावात जातोय. हंडा उचलला, डोक्यावर घेऊन आला, गावाच्या जवळ जवळ आला. गावाच्या जवळ एक वडाचं झाड आहे आणि त्या वडाच्या झाडावर तो बसलाय वर जाऊन हंडा घेऊन. कधी एकदाची रात्र होते, मध्यरात्रीची वेळ होती, कधी एकदाच गाव सगळं सामसूम होतंय आणि हा हंडा मी गावात घरी घेऊन जातो. वाट पाहत होता सज्जन हो, पण बघा दुर्दैव त्याचं असं, तुमच्या मनात जर खोट असेल, तुमच्या मनात जर पाप असेल ना, तर तुमच्या हातात आलेली लक्ष्मी सुद्धा तुमच्या हातातून कशी निसटते बघा. ज्या वडाच्या झाडावर हा बसलेला होता त्याच वडाच्या झाडाखाली त्या गावामध्ये दरोडा टाकण्यासाठी दरोडेखोराची टोळी आली. आठ जण दरोडेखोर तिथं आले, आठ जण सज्जन हो त्याच वडाच्या झाडाखाली आले. त्यांनी आपले आपले शस्त्रास्त्र काढले आणि आपल्या बॅटऱ्या लावून ते सगळं चेक करू लागले. वर बसलेला हा होता, त्या त्यांच्या त्यांच्या हातातले पिस्तूल, चाकू, बंदुकी, तलवारी पाहिल्या आणि हा घाबरून गेला. थरथर थरथर हा हात कापू लागले याच्या, त्याच्या थरथर त्या हातातून वरच्या फांदीवर बसलेला असताना हातातला हंडा निसटला आणि दनदिशी जमिनीवर येऊन आदळला. हंडा पालथा झाला, हंड्यातल्या सगळ्या मोहरा अस्ताव्यस्त झाल्या. हंड्या हंड्यातल्या सगळ्या मोहरा पांगल्या. त्या दरोडेखोराने पाहिलं, अरे एवढे सगळं हे धन आलं कुठून? अचानक वरती पाहिलं, त्याला वरून खाली बोलून घेतलं. कोण आहेस, कुठून आलास, एवढं सगळं हे धन कुठून मी आणलंस? अरे आम्ही दरोडेखोर आहोत, आयुष्यभर आम्ही दरोडे टाकले, पण इतकं मोठं धन आम्हाला कुठंच नाही मिळालं, तू कुठून आणलं सांग. त्यानं सगळी घडलेली हकीकत सांगितली त्या दरोडेखोरांना. दरोडेखोरांनी ज्या वेळेला ऐकलं की या हंड्यासाठी याने आपल्या स्वतःच्या धाकल्या भावाचा खून केला, मारून टाकलं, संपून टाकलं. ज्या वेळेला ऐकलं सज्जन हो, आपल्या जन्मदात्या आईला त्याने संपवलं, हे ज्या वेळेला त्यांनी त्या दरोडेखोराने ऐकलं तेव्हा दरोडेखोर म्हणतात, अरे नराधमा, आम्ही जातीवंत दरोडेखोर आहोत, लोकाच्या शेतामध्ये लोकाच्या घरामध्ये लुटपात करतो, आम्ही धन लुबाडून आणतो, पण आमच्या जन्म देणाऱ्या माय बापाला मात्र आम्ही बंगईमध्ये बसवतो आणि त्यांना झोका देतो. आणि एक तू आहेस रे नराधमा, ज्या आईनं ज्या आईनं लहानच मोठं केलं, घासातला घास भरवला, ज्या आईने नऊ महिने नऊ दिवस तुला सांभाळला, त्या आईच्या मानेवर या धनासाठी कुऱ्हाडीचे घाव घातलेस. अरे जगण्याच्या लायकीचा नाहीस तू. त्यातल्या एक जणानं आपल्या कमरेचा पिस्तूल काढला आणि याच्या मस्तकात धडा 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 गोळ्या घातल्या. सज्जन, जाग्यावर त्याला संपून टाकला, जाग्यावर संपून टाकला. दरोडेखोर होते आठ जण, आठ जण. त्या आठ जणांनी ते धन वाटून घ्यायचं ठरवलं, वाटून घ्यायचं ठरवलं. वाटण्या कमी अधिक झाल्या आणि कमी अधिक वाटण्या झाल्या म्हणून त्यांच्यातली त्यांच्यात पुन्हा भांडण वादावादी सुरू झाली. भांडण विकोपाला गेलं आणि त्यांच्यातली त्यांच्यातच भांडण सुरू झालं. आठ जणातले सहा जण जागेवर गेले, राहिले किती? दोन जण. हुशार होते. त्या दोघ जणांनी विचार केला, अरे या धनासाठी आतापर्यंत नऊ जणांना आपला जीव गमवावा लागलाय. ऐका लक्ष देऊन. त्या दोघांनी विचार केला, या धनासाठी आतापर्यंत नऊ जणांना प्राण गमवावा लागलाय, आता त्यांनी केलेली चूक आपण नाही करायची. एक जण म्हणला, आपण एक काम करू, हे धन आपण दोघ जण व्यवस्थित वाटून घेऊ. दुसरा म्हणला, वाटून तर घ्यायचंच आहे, पण त्याच्या आधी एक काम करा, तू गावामध्ये जा म्हणे, गावामध्ये मिठाई घेऊन ये, मेवा मिठाई दारू घेऊन ये, पार्टी करू, एन्जॉय करू आणि मग आपण हे धन वाटून घेऊ. गेला एक जण गावामध्ये, मेवा मिठाई सगळं घेतलं, साहित्य घेतलं, बर्फी घेतली, दारूच्या बॉटल घेतल्या आणि रस्त्यानं येता येता तो गावात जो गेला होता तिकडंच त्याच्या मनात काळं पांढरं आलं. त्यानं विचार केला, ते सगळा हंडा जर तो मला एकट्याला भेटला तर मी किती श्रीमंत होईल. आणि त्यानं येता येता एक रोगरची बॉटल घेतली आणि त्या मिठाईवर कालून आणलं, ते सगळं टाकून आणलं ते रोगर. इकडं वापस घेऊन आला आणि आल्याबरोबर जो राखण बसलेला होता हंड्याला, त्या हंड्याला राखण जो बसलेला होता त्याला सांगितलं, हे घे म्हणे मिठाई, मी आणली तुझ्यासाठी. तो म्हणला, नाही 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 मी गावातून भरपेट खाऊन आलोय, आता हे तुझ्यासाठीच आणलेलं आहे, खाऊन घे तू हे. तो म्हणला, अरे आपण दोघं खाऊ. तो म्हणला, नाही मी गावातून खाऊन आलोय, आता मला काही भूक नाही राहिलेली, तुझ्यासाठीच आणलं, हे खाऊन घे. तो म्हणला, ठीक आहे मी खातो, पण एक काम कर, इथे बाजूला ही विहीर आहे, या विहिरीतून माझ्यासाठी पाणी काढून आण. त्यानं गागर घेतली, खाली उतरला पाणी आणण्यासाठी. तेवढ्यात वर बसलेल्याच्या मनात काळं पांढरं आलं. त्यानं विचार केला, मला एकट्याला जर या हांडा भेटला तर मी किती श्रीमंत होईल. दबक्या पावलानं हळूहळू मागं गेला आणि वरूनच दगड त्याच्या डोक्यात वरून टाकून दिला. खाली गेला, घागर भरून आणली, वर आला, मस्त मांडी घालून बसला. जी मिठाई आणली होती त्या मिठाईवर जे ताव मारला आणि जे त्याला झोप लागली तर आणखी उठला नाही सज्जन.
किती जण गेले आतापर्यंत धनासाठी? हा, अकरा जणांना आपला प्राण गमवावा लागला. जे आपल्याला आवश्यक नाही, आपल्या आवश्यकतेपेक्षा जेवढं जास्त धन आहे ना ते माणसाला दुःखाला कारणीभूत ठरतं. बघा, देवानं आपल्याला जेवढं दिलंय ना तेवढ्यामध्ये समाधानी असावं. बरं, किती लागतंय जीवन जगण्यासाठी? ईदभर पोटाला किती खायला लागतं हो? घरामध्ये देवाला फक्त एवढंच मागावं की हे देवा, आमच्या जीवनामध्ये कधी उपासमारीची वेळ येऊ नये आणि आमच्या आमच्या दारात आलेला याचक, भिकारी, भिक्षुक तो कधी विनमुख गेला नाही पाहिजे. विनमुख गेली या अतिथी आणि नेई सुकृताची संपत्ती. एवढं जरी दिलं ना आपल्याला सज्जन हो देवानं तरी समाधान मानावं. पण काही काही माणसाच्या जीवनामध्ये कितीही मिळालं आणि किती देवानं दिलं तरीही त्याचं जीवन कधी संतुष्ट होत नाही. अति म्हणून शास्त्राने सांगितलं पहा, अति सर्वत्र वर्जयेत. अति कोणतीच गोष्ट अति चांगली नसते. पहा, शास्त्रीजींचा एक दोहा आहे, अति बलो न बोलनो, अति बलीना भूक, अति भलो न चालनो, अति बलीन चूक. म्हणून अति सर्वत्र वर्जयेत के के सरकार. जास्त जे बी काही होतं ना सज्जन हो, आपल्या आवश्यक आवश्यकतेपेक्षा जास्त ज्या बी गोष्टी आपल्याला काही मिळत असतात त्या माणसाला दुःख द्यायला कारणीभूत ठरतात. पहा, जेवढं ऐश्वर, जेवढं संपत्ती, जेवढं धन देवानं आपल्याला दिलं त्याच्यात नक्की समाधानी असावं. जेवढं काही मिळालं त्याच्यात काय होतं आपल्या जवळ, आज काय नाही आपल्या जवळ, हे सगळं जे काही आहे ते माझ्या भगवंताची कृपा आहे, त्या परमात्म्याचा आशीर्वाद आहे असं समजून त्याचा स्वीकार केला पाहिजे. अतिधनाच्या लोभापायी माणसं म्हणतात ना सज्जन हो, पैसा एक अशी गोष्ट आहे जी सख्ख नातं तोडायला सुद्धा मागं पुढं पाहत नाही. रक्ताच्या नात्याला सुद्धा माणूस तोडायला मागं मागं पुढं पाहत नाही. पैसा अशी चीज आहे. म्हणून जीवनामध्ये अतिशय श्रीमंत होण्याच्या भानगडीत माणसानं पडू नये. जेवढं काही देवाच्या भगवंताच्या कृपेने मिळालंय तेवढ्यात समाधानी असावं. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान हो, ठेविले अनंते तैसेची राहावे.